महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे आज आझाद मैदानात हा मोर्चा सुरू आहे. हा मोर्चा जो आहे तो लाडक्या बहिणीचा मोबदला आमच्या भगिनींना भेटला नाही, तर हे फक्त माहिती तुम्हाला Wasima Kazi या सोशल मीडिया चॅनलवर भेटते. फक्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी, सेविका मदतनीससाठी पूर्ण महाराष्ट्रात ही बातमी येत असते फक्त Wasima Kazi चॅनलवर. तर माझ्या नवीन नवीन ज्या भगिनी येत आहेत त्यांनी सबस्क्राईब करा आणि बातमी पुढे पुढे पाठवा. हे बघा, आपल्या सगळ्यांच्या हक्कासाठी आज आझाद मैदानात आम्ही सगळे जमा झालेले आहेत. कारण जेव्हा ह्यांना मतदानाची कडकी वाटली होती तेव्हा त्यांना योजना लाडकी आठवली होती, पण त्या योजने राबवणाऱ्या मदतनीसांनाच पन्नास रुपये मोबदला देऊ शकत नाही, तर याच्यापेक्षा दळभद्र सरकार आपल्याला कुठे दिसणार आहे का?
नाही.
नाही, कधीच नाही. तर बेटी बचाव बेटी पढाव ही योजना कुणाची आहे? मोदीजींची. मग अंगणवाडी कर्मचारी महाराष्ट्रातल्या भगिनी काय त्यांच्या बेटी नाहीत का?
आहे.
ही योजना राबवली. आता मदतनीस ताई, तुम्ही फॉर्म भरला तुमच्या सेविकेबद्दल, त्याच्यात तुम्हाला काय त्रास आला तुम्ही सांगायचं. पूर्ण महाराष्ट्रातल्या भगिनींनी एकत्र
फॉर्म भरताना पण खूप अडचणी येत होत्या. एक तर नेटवर्क इश्यू, मोबाईलचा डेटा, जर अंगणवाडीत असेल तर मोबाईलचा डेटा वापरला जातो, त्याचा तर भत्ता आम्हाला मिळत नाही वेगळा. मोबाईल रिचार्ज आम्ही आमच्या स्वतःच्या स्वखर्चाने अ, हे करतो, त्याच्यातनं आम्ही फॉर्म भरत होतो. आमच्या अंगणवाडीची कामं करून, इतर घरातली कामं करून रात्री एक दोन तीन वाजेपर्यंत आम्ही फॉर्म भरायचो. पण सर सरकारला ह्याची जाण नाही आहे. म्हणून माझं सरकारकडे हे एवढीच विनंती की आम्ही जे फॉर्म भरले निदान तेवढे तरी, जे भरले जेवढे फॉर्म त्याचा तरी भत्ता आम्हाला मिळावा, बस एवढंच मागणं.
हे फक्त आपली भांडणं लावायची कामं यांनी केलेली आहेत.
जिथे कोणीच नाही तिथे सरकारला मग आमचा दिव्यांगांचा सर्वे असतो.
ज्या चोंबड्या आहेत त्यांना तोंड बघून पैसे काढण्यासारखीच कामं झाली. कारण आम्ही पण सेविका मदतनीस भगिनीशिवाय राहत नाही.
दिव्यांगांच्या सर्वेमध्ये आम्हाला सांगितलं आठ रुपये एक फॉर्म भरला का आठ रुपये, आणि जर दिव्यांग निघालं तर त्याला पंधरा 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 रुपये असं
आम्ही एकच नाण्याच्या दोन बाजू आहोत. मदतनीसशिवाय अंगणवाडी चालत
चालत नाही.
दिव्यांगांचे आमच्याकडून फॉर्म भरून आम्हाला
नाही. मदतनीस ही आधी
मदतनीस हा पाया आहे अंगणवाडीचा, की ती प्रत्येक ठिकाणी ती सेविकेबरोबर कोणतंही काम असू दे ती उभी असते, त्याच्यामुळे सतत उभी असते.
आजही एक रुपया मिळालेला नाही. तसाच ज्या सेविका अंगणवाडी जिथे कोणीच काही करणार नव्हतं म्हणून लाडक्या बहिणीचे फॉर्म आमच्याकडून भरून घेतले आणि भरून
म्हणून मदतनीस पण तेवढीच गरजेची आहे सेविकेबरोबर.
आणि पहिली कडी उघडणारी पहिली कडी उघडणारी अंगणवाडीची सकाळी जाऊन
घेतल्यानंतर त्याचा तुम्हाला सांग का सत्ता आली का सत्ता गेली. मग सत्ता आमच्या मुलं आल्यानंतर जर आम्हाला जे
मदतनीस
मदतनीस आहे. तर आम्ही सेविकाला तुम्ही पैसे देऊन जर मदतनीसला चालवलं तर आम्ही सेविका सुद्धा गप्प
पन्नास रुपये यांना देणं लागतं, आजही जे फॉर्म भरले त्या फॉर्म भरलेल्या महिलांच्या खात्यामध्ये
बसणार नाही.
बसणार नाही. पूर्ण महाराष्ट्रात आम्ही गावोगावात, खेड्यापाड्यात, बस्ती वस्तीत रस्त्यावर उतरू.
पैसे मिळाले, पण जो खातो तो पाशी आणि अंगणवाडी मात्र उपाशी. आज ही वेळ आली आणि यासाठी आम्हाला आझाद मैदानला
दोन दिवसात जर आमच्या मदतनीस ताईंचा जर निर्णय नाही लागला तर पूर्ण आक्रोश आहे. इथे सगळ्या आझाद मैदानात आमच्या मदतनीस सेविका ताई हजर आहेत, कारण त्यांच्या हे आहे तो ज्या त्यांच्या आशा आहेत त्या त्या पूर्ण करूनच घेणार आहेत, कारण ह्या सरकारची लाडकी बहीण योजना परत परत आमच्या दारात येतात, अंगणवाडीत येतात जेव्हा ह्यांना गरज असते आणि आमचीच कामं ह्यांना करून द्यायची नाही. एक एक मुद्दा आम्ही घेणार आहेत, कारण आता जर आम्ही कामच बरोबर करत नाही तर आम्हाला बी एम सीमध्ये तुम्हाला कशाला पाठवायचं आहे? कारण ह्याच कोंबड्या अंडी घोळून आम्हाला देणार आहेत. बी एम सीच्या शाळा बंद पडत आहेत ना. अंगणवाडीच्या सेविका मदतनीसशिवाय पर्याय नाही. जर तुम्ही मदतनीसचे पन्नास रुपये नाही देणार तर आम्ही तुमच्या शाळेत जाऊन कशाला कामं करू? पडू द्या तुमच्या शाळा बंद, बरोबर आहे का नाही?
हो हो.
बरोबर. तर आमच्या सगळ्या आता पानसरेताई बोलतील त्या लाईव्ह यूट्यूब चॅनलवर. आधी तर आम्हाला सगळ्यांना खूप आनंद आहे की आमचे ब्रिजपाल सिंग अ, घरी परत आलेले आहेत दवाखान्यातून आणि सगळे आम्ही एकत्र झालेलो आहेत ब्रिजपाल सिंगचे सैनिक. आणि माझी ताई शहापूरवरून सकाळी सात वाजता घेऊन आली. तर तुम्ही फक्त व्हिडिओ शेअर करू शकत नाही, सगळ्यांना पाठवू शकत नाही. बघा ही शहापूरची माझी शहातारा.
सर्व भगिनींना माझा नमस्कार. नेताजी अं, ची तब्येत एकदम सुखरूप आहे आणि नेताजींनी त्या दिवशी दवाखान्यामध्ये मान्य केलं का मी माझ्या तायांच्या मुले परत, कारण नेताजी खरोखरच त्या दिवशी डोळ्यात पाणी येऊन तुमचे सगळ्यांचे आभार मानले. तर आज आझाद मैदानामध्ये येण्याचं कारण का तुम्हाला संघटना सांगते, काय सांगते का हे काम करू नका, दिव्यांगांचं काम करू नका. पण आपण ऐकतो का? आठ रुपये मिळणार आहेत, संघटनेचं कुठं ऐकता? पण आपण केलं. आठ रुपये मिळाले का? नाही. पंधरा रुपये मिळाले का? नाही. तसंच संघटना आपल्याला तेच सांगत होती, लाडक्या बहिणीचे फॉर्म भरू नका. नंतर संघटनेने सांगितलं ठीक आहे, पन्नास रुपये मिळणार आहेत तर भरा. रात्रंदिवस आपण कष्ट करून जे संघटनेने सांगितलेल्या आदेशाचं पालन केलं आणि ते पालन केल्यानंतर आपण जी सत्ता पालट केली त्या सत्ता पालटमध्ये आपण ज्यांना निवडून दिलं आणि त्यांनी जे काही करायचं ते केलं. मात्र आज माझ्या भगिनीला सगळं काही त्यांना मिळालं, पण पन्नास रुपये जे फॉर्मचे आजही भगिनीला मिळालेले नाही आणि त्याच्यासाठी आम्हाला आझाद मैदानामध्ये दार उघडावं लागलं आणि अंगणवाडी सेविका मदतनीस यांना आज आंदोलन करावं लागलं. हे मात्र आज या दिनी मी नक्की सांगू शकते. आणि सर्व भगिनींना माझी विनंती आहे का हे पन्नास रुपये मिळालेल्या शिवाय आपण गप्प बसायचं नाही, हा संघटनेचा आदेश आहे असं सांगू. धन्यवाद.
फक्त मला एकच सांगायचंय ताई, आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. आम्ही आमच्या बंधूला नागपूरचा बंगला ऐकायला सांगत नाही, आम्ही ठाण्याचा बंगला ऐकायला सांगत नाही, किंवा आम्ही तिसरे भाऊ आमचे कुठले आहेत ते बारामतीचे, त्यांचं पण नाही सांगत बंगला ऐकायला. आमच्या हक्काचं द्या आम्हाला, तुम्ही घ्या. हिरे मोती तुमने छुपाए कुछ हम नहीं बोले, पर आज भूखे पेट ने ये आंदोलन खोले है. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने खूपच मोठे मोठे मुद्दे उचललेले आहेत.
मदतनीस सेविका
सुटीचा मागण्या आमच्या हक्काच्या. सेविका मदतनीसांना लाडक्या बहिणीचे फॉर्म मिळालेच पाहिजे. सेविका मदतनीसांना लाडक्या बहिणीचे फॉर्मचे पैसे मिळालेच पाहिजे. हमारी युनियन, हमारी युनियन. अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या. सेविका मदतनीसांना न्याय मिळालाच पाहिजे. सेविका मदतनीसांना न्याय मिळालाच पाहिजे. दडपशाही नहीं चलेगी, दडपशाही नहीं चलेगी, प्रशासन की दडपशाही नहीं चलेगी. अरे मागण्या आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणतं देणार नाही? लाभार्थ्यांना चांगला प्रतिसाद मिळालाच पाहिजे. लाभार्थ्यांना चांगला प्रतिसाद मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे मुख्यमंत्री हाय हाय, अरे मुख्यमंत्री हाय हाय, अरे अर्थमंत्री हाय हाय,
जबरदस्त घोषणा आमच्या आज सेविका मदतनीस इथे देत आहेत.
अरे पालकमंत्री हाय हाय, अरे आमदार खासदार हाय हाय.
आणि पन्नास रुपयासाठी जर आझाद मैदानात बसवणारं हे सरकार असेल तर असल्या दळभद्री सरकारला आता महापालिकेच्या निवडणुका येत आहेत, खूप महत्त्वाच्या यांच्यासाठी हे मतदान आहे, तर आम्ही ते ह्यांना नक्कीच अडवून धरणार आहोत.
अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणतो देणार नाही?
आणि शासकीय कर्मचारी दर्जाची केस पण आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने कोर्टात केलेली आहे आणि त्याच्यासाठी आता आपल्या येणाऱ्या वीस जुलैला तारीख आहे.
भगिनींना बसून घ्या, आपल्याला अजून भेट मिळायची आहे, कोर्टाच्या मुलाखत आहे.
परत मुख्य सेविकाचा मुद्दा जो आयरनीवर होता तो पण मांडलेला आहे.
ताई ना, ताई, हो ताई, ताई, हो ताई, ऐकायला येते ना?
पन्नास वर्ष आणि बारावी पासच्या परीक्षांना यांना द्यायचं होतं, त्यांच्यासाठी सगळ्यांना केलेला आहे.
जायचं नाही कोणी.
मोर्चा आमचा हा सुरूच आहे.
पोलीस लोक तुम्हाला जाऊन देणार नाही तिथे.
शहापूर ते ठाणा, ठाणा ते मुंबई, मुंबई ते पूर्ण महाराष्ट्रातून सेविका मदतनीस या इथे आलेले आहेत, आपल्या आपल्या प्रतिक्रिया मांडत आहेत. आपल्या सगळ्या सेविका मदतनीस आमच्या इथे बसलेले आहेत. ऊन आहे पण ह्या सरकारला काही जाणीव आहे का? जाणीव तर नाही, लाज सुद्धा नाही. कारण पन्नास रुपयासाठी आझाद मैदानात बसवणार एवढं दळभद्र सरकार कुणी बघितलंय का? तीन तीन भावाच्या बहिणी आहेत, बरोबर आहे का नाही? पण आपल्याला एक रुपया सुद्धा आपल्या हक्काचा दिलेला नाही आणि भरत्यामध्ये पण ह्यांनी आम्हाला सगळ्या डालवलेलं आहे. तर आम्ही ह्या सरकारला आता सोडणार नाही, कारण आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. जे जे मुद्दे होते मुख्य सेविकेचे, मदतनीसच्या पन्नास रुपये फॉर्मचे, ते सगळे मुद्दे इथे आम्ही मांडलेले आहेत आणि हा सरकारला आम्ही नक्कीच धडा शिकवणार आहोत. सगळ्या मदतनीस सेविका आझाद मैदानमध्ये जमा झालेल्या आहेत आणि काही ना काही आम्ही घेऊनच उठणार आहोत. आणि सगळ्यांना आम्ही इथे सूचना दिलेल्या आहेत की तुमच्या जर हक्काचे पैसे तुम्हाला पाहिजेत तर एका आवाजावर सगळ्या सेविका मदतनीस ह्या आझाद मैदानात हजर झालेल्या आहेत. आमच्या वेगवेगळ्या मुद्द्यासाठी संघटना किती वर्ष राबत आहे, मेहनत घेत आहे. तर तुम्ही तायांनो सगळं कुणाच्या बोलण्यावर काही लक्ष देत जाऊ नका. हे का नवीन नवीन पावसाळ्यातलं की छत्र्या उगवतात, कुठं पर्सनल अकाउंटला कुणाच्या पैसे कुणी टाकू नका, कारण संघटना म्हणजे काय आहे हे समजून घेण्याच्या आधीच सगळी कामं करा. आणि कुणीतरी येऊन आपलं श्रेय घेत असेल आपल्या कामाचं तर असल्याना हुडकून लावायचं आहे, इथे थांबवायचं नाही. कारण महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ हा पन्नास वर्षापासून मेहनत घेत आहे. साठ रुपयापासून कमीत कमी तेरा हजारावर जे आपण आलो, जे अंगणवाडी केंद्राची भाडेवाढ करून घेतली, जो भत्त्याचा आपला मुद्दा आहे, जो आपल्याला लाडक्या बहिणीचे पैसे आले, कुठं ना कुठं आपल्या संघटनेच्या पाठपुराव्यामुळे आलेले आहेत. म्हणून आपण संघटनेला विसरायचं नाही आहे आणि संघटित व्हायचं आहे. सगळ्यांना जास्तीत जास्त व्हिडिओ पाठवायचा. हे बघा माझ्या मदतनीस ताई साडेसात हजारासाठी आता टाईम पण वाढवून दिलेला आहे आणि सगळ्या आझाद मैदानात येऊन बसलेल्या आहेत. कारण जेव्हा ह्यांनी सांगितलं फॉर्म भरायला तेव्हा असं कुठंच सांगितलं नव्हतं की सेविकालाच पैसे येतील आणि मदतनीसला येणार नाही, असं सांगितलं होतं का? फॉर्म भरा, फॉर्म भरा, फॉर्म भरा. कारण ते आपल्या सी डी पी ओना, सचिवना आणि मुख्य सेविकांना वरून वा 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 भेटत होती आणि त्यांना ट्रॉफी आणि त्यांनाच अवॉर्ड भेटलं. तुम्हाला दिलं का एवढे फॉर्म भरले म्हणून? तुम्हाला काय दिले? अजून तुम्हाला face capture, K Y C, F Y C आणून ठेवलंय ते. आणि पहिल्या वेळेस जो फेस होता तोच परत आणा. आता कोणती बाई डोक्यावर पदर घेऊन होती, डोक्यावरच पदर. बरं झालं त्यांनी सांगितलं नाही, जे कपडे घातले होते तेच सहा महिने घाला, म्हणजे अजून कल्याणच झालं असतं. वारे सरकार मे महिन्यात गेलेल्या बायका लाभार्थी त्यांचे फेस कॅप्चर कसे करायचे? आम्ही उपलब्ध आहोत सेविका किंवा मदतनीस, पण लाभार्थी कुठून आणायचे? बरोबर आहे का नाही? तर ही सगळी काम करत असताना ही चुकीची कामं लावण्याचा प्रयत्न आपल्याला सरकारने केलेला आहे आणि आता आपल्याला त्यांनी डावलवलेलं आहे, कारण त्यांचं मतदान संपलेलं आहे. जेव्हा मतदानची कडकी होती तेव्हा बहीण लाडकी आठवली होती, पण अंगणवाडी सेविका मदतनीसच त्यांच्या बहिणी नाहीत. बरोबर आहे का नाही?
नाही, ते अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांच्या बहिणी नाहीच आहेत.
तुम्ही काय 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 देणार तुम्ही संदेश ताई, बोला.
काय संदेश देणार आहे? आमच्या बस मदतनीस लहान मुलांना घेऊन फॉर्म भरायला होते रात्री एक एक दोन दोन वाजता.
आणि मग तुम्ही पन्नास रुपयासाठी विचारलं सुपरवायझरना?
विचारलं सुपरवायझर जी आर आलाय, देणार म्हणून, देणार देणार देणार.
कुठं आला, कुठं ठेवला म्हणायचं होतं ना.
काय माहिती जी आर कुठे, वर्ष झालं जी आर कुठे ठेवलाय काय माहिती.
शिंदे दादाच्या बंगल्यात आहे का अजित दादाच्या, का ते कोणता आता देवेंद्र भाऊ त्यांना, हा त्यांच्या बंगल्यात ठेवलाय जी आर.
बंगल्यातच असेल, अजितदादाच्या बंगल्यात किंवा ह्याच्या बंगल्यातच असेल, देवेंद्र फडणवीस त्यांच्या बंगल्यात त्यांना ठेवले असतील भरा हे करायला.
मग आई अशी फसवणूक केलेली आहे आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीसची, तर आपल्याला ह्यांचा डाव हाणून लावायचा आहे.
फसवणूकच केलेली आहे अंगणवाडी सेविका मदतनीसांची.
दोन दिवसात जर ह्यांनी आपल्याला आपल्या सेविका मदतनीसचा मोबदला लाडक्या बहिणीचा पन्नास रुपयाप्रमाणे नाही दिला तर आपण रस्त्यावर उतरणार आहोत, एरिया एरियात आंदोलन करणार आहोत.
रस्त्यावरती नाही, मुख्यमंत्र्याच्या ब- बंगल्यावरती उतरणार आहे.
आणि मुख्यमंत्री उद्या बदली झाली तर बंगले हुडकत बसायचे आपण.
हुडकत बसायचे पण पैसे वसूलच करायचे.
तेच आहे, वसूलच करायचं. आता वसुली बाई काय शिक्षका म्हणून आपल्यावर एक शिक्षिका आणि सभ्यतेने बोलायचं, नम्रतेचा एक टॅग लागलेला आहे, म्हणून आपला फायदा उचलला जातो.
मेहनत केली, रात्री दोन दोन वाजेपर्यंत फॉर्म भरलेत.
कारण आपण कधी रस्त्यावर तोडफोड केली नाही, नुकसान केलं नाही, आपण मागतो ते प्रेमानेच.
केली नाहीये, नुकसान केलेलं नाहीये. प्रेमाने
पण आता प्रेमाचा जमाना राहिला नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी आज महाराष्ट्रात काय राजकारण चाललंय, मग आम्ही पोटासाठी मागितलं तर काय वाईट आहे? आम्ही पोटासाठीच मागतोय ना, आमचा मोबदला मागतोय.
पोटासाठी मागतो, मेहनत केली आहे.
आणि हे सगळे काम आपले महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना करत आहे. तर तायांनो, आपल्याला आपल्या मतावर ठाम राहायचंय. पन्नास रुपये मोबदला आपल्याला भेटलाच पाहिजे आणि तो मिळवून घ्यायचा आहे. इथे सगळ्या सेविका मदतनीस आपल्याला बसलेल्या आहेत आणि सगळ्या सेविका मदतनीस आम्ही आमचा मोबदला घेतल्याशिवाय जाणार नाही. सगळ्या महाराष्ट्रातल्या भगिनीला बोला, तुम्ही सुद्धा रस्त्यावर उतरायचे, रस्त्यावर उतरायचं आहे आणि सगळ्या मागण्या मान्य करून घ्यायचं आहे. म्हणून तायांनो तुम्हाला सांगते की संघटित व्हा. संघटित होणं खूप गरजेचं आहे. कोण काय बोलतंय, कशासाठी बोलतंय, पण संघर्ष कोण करतंय, पेपरवर आणि ॲक्शनमध्ये काम कोण करतंय ते तुम्हाला दिसलं पाहिजे. आपण सगळ्यांनी एकत्र होऊन ही कामं करायची आहेत. आणि काही मदतनीस सेविका येत आहेत अंगणवाडीत. आज नेमक्या सासूबाईंनी मिटिंगा लावलेल्या आहेत. तर सासूला सोडून माहेरी यायचं खूप कठीण असतं, बरोबर आहे का नाही? पण त्या तिचा मुलगा तिथेच सोडून आलेला आहे. आम्ही मोबाईल बघ म्हणा बाई, आमचे पैसे दिल्याशिवाय आम्ही जाणार नाही, कारण लग्न करण्यासाठी तर तुम्ही सगळा हुंडा वगैरे सगळा घेतलाय, बरोबर आहे का नाही? मग आम्ही का सोडायचं? आमचा हक्क आम्हाला दिलाच पाहिजे, अजिबात सोडायचं नाही, घेऊनच राहायचंय. तरी ते सगळ्या माझ्या सेविका मदतनीस. आणि तुम्हाला खरी माहिती बघायची असते तर Wasima Kazi या चॅनलवर यायचं, बघायचं, सबस्क्राईब करायचं. सगळं लाईव्ह माहिती आणि आझाद मैदानातली जी माहिती आहे आणि आज काय संघटनेकडून निर्णय येणार आहे, तुम्हाला त्याची पण माहिती मी देणार आहे. आता आम्ही इथे सगळ्या आझाद मैदानात बसलेले आहोत. तर सगळ्या भगिनी आलेल्या आहेत आणि सगळ्या येणार आणि आमचं आम्ही मागण्या मान्य करून घेणारच आहोत, सोडणार नाही, कारण आमच्या मेहनतीचे आहेत. आम्ही कुणाला भीक मागत नाही. जर अंगणवाडी सेविका मदतनीस काही कामच करत नाही तर मग त्यांना शाळेत कशाला पाठवता तुम्ही? शाळा बंद होत आहेत ना तुमच्या, मग आम्हीच सुरू करणार, आम्हीच पोरं आणणार. पहिली पायरी ही मदतनीस आहे, मदतनीसच शाळेत पोरांना घेऊन येणार. मग तुम्ही आमच्या मदतनीस ताईला का सोडलं वाऱ्यावर, का तिला लाडक्या बहिणीचा मोबदला दिला नाही? याच्यासाठी संघटना भांडत आहे आणि आपण भांडूनच राहायचं आहे, सोडायचं नाही तायांनो. आणि पुढे पुढे व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, अशीच तुम्हाला माहिती देणार आहे. धन्यवाद सगळ्या तायांचं, मला खूप तुमचं प्रेम मिळतं म्हणून मला ऊर्जा येते आणि मी व्हिडिओ काढते. कोण काय बोलते त्याच्याकडे मी लक्ष देत नाही, माझं लक्ष माझ्या कामाकडे असतं. मला तुम्हाला पुढे पुढे घेऊन जायचं आहे आणि आपण तेरा हजारावरून बत्तीस हजाराकडे जाणार आहोत, शासकीय दर्जा घेणारच. वीस तारखेला परत बघा आम्ही कोर्टात जाणार आहोत, कोर्टात केस केलेली आहे आणि सगळ्या तायांना तुम्हाला याची माहिती मी लाईव्ह देणार आहे. पूर्ण महाराष्ट्रातून सगळ्यांना पुढे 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 न्यूज पाठवा. ब्रिजपाल सर खणखणीत आहेत, वीस दिवस त्यांना आपल्याला कुणाला भेटायचं नाही आहे कारण ते आराम करत आहेत. नंतर आम्ही जल्लोष साजरा करणारच आहोत. तर चला भेटूया परत तायांनो, परत परत चला परत. धन्यवाद.